जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक 10 येथील ए ग्रुपमधील श्री तुळजाभवानी मंदिर परिसरात शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या वतीनं दिवाळी फराळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी विडी घरकुल रहिवाशांसाठी परिसरातील सर्वांना दिवाळी फराळ कार्यक्रमाचे स्नेह निमंत्रण देण्यात आले होते. या निमित्ताने संध्याकाळी 7 वाजता सदर ठिकाणी नागरिकांसाठी रुचकर फराळाचे वाटप करण्यात आले, तर याचा हजारो नागरिकांनी आस्वाद घेतला. याप्रसंगी सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, सामाजिक कार्यकर्ते भाग्यलक्ष्मी तुम्मा, नरेंद्र तुम्मा, रुपेश कुमार भोसले, रुचिरा मासम, प्रकाश मंता, अमर पोदाले, विजय इप्पाकायल, सतीश सिरसिल्ला, विनोद केंजरला, राजू हिबारे, रामकृष्ण गुन्नाल काका, हरिभक्त परायण राकेश महाराज अन्नम, ॲडव्होकेट रोहन सोमा तसेच भागातील अनेक ज्येष्ठ नागरिक व महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. तसेच या भागातील पत्रकार व निवेदक गिरीश गोस्की यांची उपस्थिती होती.